Hello ladies, this is S आणि तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
And this is G.
आणि आज सेटअपबद्दल मला परत एकदा तुम्हाला सांगायला आवडेल. ॲक्च्युली सध्या आहे मी पुण्यामध्ये आणि जी आहे Bangalore मध्ये. पण जसे की तुमचे नेहमी कमेंट्स पॉपअप होतात की तुम्ही कन्सिस्टंट राहिलं पाहिजे व्हिडिओबद्दल वगैरे वगैरे, पण आम्ही दोघंही दोघीही वेगळ्या शहरात असल्यामुळे ते कधी कधी शक्य होत नाही. तर आम्हाला असं वाटलं की आज सॅटरडे आहे, आम्ही दोघीही निवांत आहोत, तर आम्हाला असं वाटलं की let's have a fun challenge for each other आणि एक मस्त एक ना आम्ही Zepto mystery box करणार आहोत.
Yes. Yes.
तर आजच्या व्हिडिओमध्ये होणार काय, आजच्या व्हिडिओमध्ये मी जीला काही प्रॉम्प्ट्स देणार आहे छोटे मोठे स्नॅक्ससाठीचे किंवा कशासाठीचे जे झेप्टोवर मिळणार आहे, म्हणजे ते काहीही असू शकतं पण झेप्टोवरून येईल. आणि एक बजेट ठरलंय फाईव्ह हंड्रेड रुपीजचं. मग त्याच्यामध्ये एक पाच सहा सात जेवढ्या बसतील तशा वेगवेगळ्या प्रॉम्प्ट्समधनं काही गोष्टी ती माझ्यासाठी ऑर्डर करेल आणि ते माझ्यासाठी मिस्ट्री असणार आहे आणि सरप्राईज असणार आहे. हेच Same मी तिच्यासाठी करेल इन the next video.
Yes.
तर या व्हिडिओमध्ये पाहूयात की जी माझ्यासाठी झेप्टोवरून काय मिस्ट्री बॉक्स तयार करणार आहे under five hundred rupees. This would be a challenge.
Yes.
म्हणजे पैसे असे नाही जाणार, पाचशेत बसवायचे
This would be a <laughs> हां, म्हणजे पाचशेत बसवायच्या आहेत आम्हाला त्या पाच सात जितक्याही गोष्टी असतील आणि it's like pampering your friend but in a budget.
जे गोष्टी असतील ते. Yes, ठीक आहे, चल मी तुला काही प्रॉम्प्ट प्रॉम्प्ट्स देते, त्या तू तुझ्या पद्धतीने ऍड कर.
<laughs> तर करूयात आपण स्टार्ट. हां, ठीक आहे.
Okay, let me give you the prompts. पहिला प्रॉम्प्ट असेल, एक अशी गोष्ट तू माझ्यासाठी ऑर्डर कर जी you think की I need it किंवा I need to try but I don't know yet. Okay,
You need to try but you don't know yet.
हां, हा पहिला प्रॉम्प्ट आहे.
Okay, ठीक आहे. You need to try but you don't know yet.
In the sense anything you feel की अरे हे एसनी हे एसच्या कामी येईल किंवा हे एसला आवडेल.
हां, ठीक आहे. The pressure is real guys.
<laughs>
Oh God. ठीक आहे.
Two thousand years later.
Okay, I am done.
Okay, second category, अशी कुठली तरी गोष्ट जी मला नॉस्टॅल्जिया हिट करेल.
हां, तुला नॉस्टॅल्जिया हिट करेल.
हा, नॉस्टॅल्जिया हिट करेल मला.
हम्म. तुला काय नॉस्टॅल्जिक वाटू शकतं? म्हणजे तुझ्या जमान्यात, म्हणजे बरंच मागे जावं लागेल नाही का?
ए ए ए चल, काही तसं काही नाही. नॉस्टॅ म्हणजे अशी कुठलीही गोष्ट जी नॉस्टॅल्जिया असू शकते, तर चाइल्डहुड असू शकतो, कुठलाही असू शकतो.
<laughs>
माझ्या जमान्यात तीन वर्षाचा फरक आहे.
ओके, ठीक आहे.
कमा एक काम करू का, मी लिप्स मी नेल पेंट घेऊन येते, you choose one for me. आत्ता लावून घेते मग तोपर्यंत.
हां, ठीक आहे, ठीक आहे, डन.
हम्म.
Yo, I am done.
Okay, anything that I जे तुला माहिती की हे तुला आवडणारच आहे, अशी कुठली तरी गोष्ट की मला माहिती चल हे तुला आवडेलच आवडेल, something that I will love.
म्हणजे तू अशी खुश होशील ते खाऊन असं.
हां, खाऊन किंवा what ever, झेप्टोवरचं एवढंच. बरं, तोपर्यंत चूज कर माझ्यासाठी. आता मी काय करते, आपल्याकडे वेळ आहेच आहे, तर मी जेल नेल्सच करून घेते माझे. You choose the colour for me. हे बघ, हा आहे मरून, ओके, एकदमच ब्राऊन असा.
ठीक आहे.
हा असाच पिंक आहे, म्हणजे मला सूट होणारा थोडा डार्क पिंक हा, आणि हा एकदमच म्युटेड बेबी पिंक आहे.
Okay. I think you go for the maroon one.
Maroon. बरं ठीक आहे, <laughs> ठीक आहे, <laughs>
<laughs> I had to go for this red one. ठीक आहे. So बस.
not complaining, ठीक आहे म्हणजे. Okay
done.
Okay, next सांगते मी तुला. एक अशी गोष्ट आहे ज्याच्यासाठी मला थोडेसे तरी कष्ट घ्यावे लागतील, म्हणजे ॲटलिस्ट गॅस ऑन करायला लागेल किंवा काहीतरी करायला लागेल, किंचित कष्ट करायला लागतील, बट ते वर्थ it असेल, अशा असं काहीतरी तू मागव माझ्यासाठी.
Okay. Okay, done.
Okay, हे झाली चौथी कॅटेगरी. I hope की बजेट आहे तुझ्याकडे अजून पाचशे मधनं.
Yes,
पाचवं मला असं म्हणायचं आहे की something to drink.
definitely. Something to drink.
Yes, it has to be a liquid thing.
Okay. Demands देख रहे हो, देख रहे हो विनोद.
<laughs> किती डेडिकेटेडली बघतीयस आणि <laughs> तुला किती डेडिकेशन द्यायला लागतंय त्याच्यात. <laughs>
अगं हो.
म्हणजे तू अशी एकदम फुल्ली कॉन्शियस आहे. It's actually a challenge.
मग Challenging येते हो. म्हणजे मला ॲट the same time विचार पण करावा लागतोय की तुला हे आवडेलच किंवा you know तुला हे कसं जमेल वगैरे वगैरे.
हो, जमेल. आणि शिवाय मेन म्हणजे ना बजेट, बजेट एक कन्स्ट्रक्ट.
शिवाय बजेटमध्ये पण बसवायचं आहे, राईट?
बरोबर आहे.
So it's challenging.
<laughs>
Okay, बजेटच्या आतच झालेल्या आहेत पाचही गोष्टी, which is great.
noise. Okay, कर कर ऑर्डर प्लेस कर. ओके, तर मला माझी झेप्टोची ऑर्डर मिळालेली आहे.
Yes.
<laughs> खूप एक्साइटिंग वाटते बरं का, म्हणजे ऍक्च्युली हे Surprise ना मज्जा वाटते अगं.
<laughs>
<laughs>
हो, म्हणजे it's like की आपल्यासाठी कोणीतरी पाठवलंय काहीतरी आणि Zepto आपण Zepto आपण खरं युटिलिटेरियन म्हणजे यार हे नाहीये ते नाहीये म्हणून असं मागवतो, त्यापेक्षा कोणीतरी पॅम्परिंग म्हणून मागवलं तर छान वाटतं.
हो, छान वाटतं आणि माहित नाहीये ना तर थोडं एक्साइटिंग पण वाटतं. चल ठीक आहे, मी पहिल्यांदा काढू का? ऍक्च्युली तुझ्याकडे जी लिस्ट पाठवली, मी मी एक काम करते, यातनं एक गोष्ट काढीन आणि you tell me की कोणत्या कॅटेगरीला ते बिलॉंग करते.
येस. हम्म.
ओके, Okay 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 I know what category this belongs to.
Yes, yes. <laughs> काय दाखव पहिले कॅमेरावर आधी.
Kitchen. Okay, this is kimchi flavour ramen. एकतर हे दोन कॅटेगरीमध्ये असू शकतं असं मला वाटतं. एकतर नॉस्टॅल्जिया, कारण की पहिल्यांदा एशियन फूड आपण दोघींनी ट्राय केलं होतं, आठवतंय का?
हम्म.
तर एकतर त्या कॅटेगरीत असेल किंवा ते गॅस ऑन करावा लागेल निदान ऍटलिस्ट.
आ हा, मला ऍक्च्युली म्हणजे नॉस्टॅल्जियामध्ये हे नाहीये.
हे कुठल्या काय? ओके,
गॅस ऑन करून तुला ऍटलीस्ट पाणी तरी गरम करावं लागेल एवढंच आहे. म्हणजे मी खूप मिनिमल मिनिमल कष्टात तुला <laughs> रामेन खाऊ शकते असं दिलंय.
येस, हो, नाईस.
<laughs>
हो, व्हेजिटेरियनच आहे ना हे? हो, येस. ओके. आणि ऍक्च्युली हो, ओके, ऍक्च्युली मी हे ट्राय नाही केलेलं, कधीच ट्राय नाही केलं.
हो, व्हेज आहे, व्हेज आहे, ते बघून घेतलंय मी.
This would be a exciting thing for me.
हम्म, हम्म. Correct.
आता नेक्स्ट.
आणि मला माहिती होतं की तू रामेन म्हणजे तू जास्त कोरियन फूड नाही ट्राय केलंस, तो मग this this is like you you can try असं.
येस, दोन गोष्टी हिट होतील. ओके, आता मी दुसरं बघते.
<laughs>
ओके, अच्छा, हा देसी पॉप्स टँगी इमली. मला वाटतं हे नॉस्टॅल्जियासाठी असेल.
हा, हे नॉस्टॅल्जिया आहे, कारण इमली म्हणजे त्या चिंचेच्या गोळ्या ज्या शाळेच्या बाहेर मिळायच्या ना, हा बास ते ते आहे, फक्त थोडंसं मॉडर्न व्हर्जन मध्ये.
हो हो हो, येस, राईस राईस नाईस. अरे ऍक्च्युली पॅकेजिंग पण तसंच आहे, मी फोडून दाखवू का? ऍक्च्युली इंटरेस्टिंग तर आहे आहे.
हम्म.
अरे असं फोडायला लागेल, थांब जरा, मी कात्री, हा ओके मिळालं. हे ऍक्च्युलीच नॉस्टॅल्जिया हिट करणार आहे. ऍक्च्युली ह्याचं पॅकेजिंग खरंच सुंदर आहे.
है ना?
सही सही, नाईस. हे ऍक्च्युली मस्त कॅटेगरी छान हिट केली, आवडलं मला हे. आणि हे मी जनरली असं ट्राय नसतं केलं,
हा, म्हणजे आपण आता कुठे काय असं इमली कॅन्डी वगैरे मागवतो.
आता आता सुटलं गेलं. हा हो, त्याच्यामुळे चल.
हा.
Okay, let me see. I know what this is. Yes yes.
<laughs>
<laughs> Okay, मला पहिली गोष्ट सांगायचं, this is a non alcoholic beer. Okay,
राजा जी.
नाहीतर मग <laughs> okay, strawberry.
तो Something to drink मध्ये मधल्या कॅटेगरीमध्ये हे non alcoholic fruit beer आहे ही.
Yes
फ्रुट्सनी बनवतात ती, पण it's really nice, म्हणजे छान, तुला आवडते पण.
yes, खरंच सुंदर, मला आवडते.
आणि
म्हणजे मला हे हे आठवते का आपल्या पॅजामा पार्टीमध्ये हेच मागवलं होतं मी, आपण तीन चार जणी होतो तेव्हा.
हो.
आणि the thing is ना, मी इतक्यात ना रासबेरीज खूप घेतलं आणि मला असं वाटलं की मला आठवतच नाही स्ट्रॉबेरी कसं लागतं, का मी पिलंय का नाही असंही वाटत होतं.
हम्म.
आणि लिटरली एक वीक पूर्वी मला वाटत होतं की हे कधीतरी आता नेक्स्ट ऑर्डरमध्ये मी ट्राय करावं. बरं झालं.
नाईस. मला हे म्हणजे हा म्हणजे मला पटलंय हे. एकतर हे ऍक्च्युली स्ट्रॉबेरी मी जसं म्हटलं तुला ट्राय करणं होईल आणि मला हे माहिती की ऍज अ प्रोडक्ट मला हे खरंच आवडतं.
हां,
तर मग तुम्हाला असं कधीतरी उगाच शायनिंग थोडंसं छान नॉन अल्कोहोलिक काहीतरी हवं असेल, ऍक्च्युली हे टेस्ट छान करतं. हे मस्त. हे मी हो मी हे घेईन.
छान करतो actually.
मी लगेच ऍक्च्युली काढीन ते. पहिल्यांदा अनबॉक्स करू देत सगळं. ओके, नेक्स्ट कॅटेगरी ते समथिंग टू ड्रिंक्स झालं ना. ओके ओके चिया सीड्स हे कोणत्या कॅटेगरीत येऊ शकतं?
This is this is in the category की you you should try. म्हणजे तू चिया सीड्स,
आहे माझ्याकडे, वापरते मी.
अच्छा तुझ्याकडे आहे.
हो, But but अजून एक असणं मला काही म्हणजे प्रॉब्लेम नाही याच्यात.
I didn't know this.
म्हणजे
मला मला नव्हतं माहिती, कारण तुझ्या बोलण्यातनं पण असं कधी आलं नाही की तू चिया सीड्स किंवा वापरतेस किंवा चिया सीड वॉटर. म्हणजे मी रिसेंटली हे डिस्कवर केलंय की चिया सीड्स घालून पाणी किंवा चिया सीड्सचं पुडिंग जे असतं ना, म्हणजे फक्त ओव्हरनाईट चिया सीड्स जर आपण दुधात भिजवून ठेवलं तर ते असं पुडिंग लाईक टेक्स्चर होतं ते, आणि असं ब्रेकफास्टमध्ये डेझर्टसारखं खाता येतं गं.
ओ हो
म्हणजे this is very go to breakfast.
हो
तर मग मी म्हणलं की maybe you can try <chuckles> असं.
ऍक्च्युली मी आपण सब्जा असतो ना तो हॉस्टेलला जसं राहताना हॉस्टेलला काही थंड पाण्याची अशी सोय फारशी म्हणजे रिलायबल सोय नव्हती, तेव्हा मग मी उन्हाळ्यात दरवेळी ते आहेच आहे, लहानपणापासून आपणच सब्जा पितो.
हां.
आणि सी चिया सीड मला वाटतं एक दोन वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं मी थोडं इन्क्लूड करते, कारण की मी तुला म्हणाले बघ हेअरसाठी हेअर फॉल जेव्हा टार्गेट करत होते त्यामुळे ऑब्व्हियसली हे हा पण ते असं निघालं नाही, कारण की मी असं येता जाता खात होते.
हो. अच्छा, अच्छा.
It was not a regular thing for me, but आता मला कारण मिळालं रेग्युलर करण्यासाठी, कारण की ऑलरेडी असं अर्ध पाकिट आहे आणि हे पाकिट आहे, मग आता मला रेग्युलर खाऊन संपवावंच लागेल, तर चांगलं रिझन होईल मला. <laughs> नाईस हा, नाईस, this was nice. अजून एक काय? ओके, हे कोणत्या category? Something that I I would love.
I would love, हां, म्हणजे you would love this.
हा येस येस येस,
म्हणजे असं काही नाही की नाही आवडण्यासारखं काही आहे.
छान आहे ऍक्च्युली, हे छान लागतं.
सो तो एक प्रोटीन बार आहे. आम्ही फारच हेल्दी लाईफस्टाईलकडे, I don't know, मी स्वतः जाते म्हणून मी तुला पण नेते.
नाही मला आवडतं हे. The thing is की ना टेस्ट कॉम्प्रोमाइज नसेल ना होत तर मग
हां, म्हणजे ते चॉकलेट सारखंच लागतं आणि हा प्रोटीन बार खरंच छान आहे, खाऊन बघ, मस्त आहे.
नाईस. हो नाही मी हा खाल्लाय, याचा बेरीवालं पण खाल्लं होतं, पण मला जसं मी म्हणाले मला हे जास्त आवडलं होतं एनी डे, कारण की हे काय फार स्वस्त नाही असं तुला पंधरा वीस रुपयात तुला काही स्वीट मिळून जातं बाहेर बाजारात, पण हे तसं नाहीये, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे त्या मानाने ना.
हां. हम्म, हम्म. नाही मिळणार आहे.
मग छान आहे, मला आवडली.
येस. आणि I would like to tell you guys की पाचशेच्या आतच, म्हणजे लिटरली खरी फिगर सांगायची झाली तर चारशे एक चारशे एक रुपयात या सगळ्या पाचही गोष्टी आलेल्या आहेत. तर कोणाला तरी पॅम्पर करणं, कोणाला तरी खुश करणं हे फार महाग नसू शकतं, बरोबर?
येस, आणि क्विक पण होऊ शकतं.
आणि मज्जा आली आम्हाला म्हणजे.
क्विक पण झालं, मज्जा आली.
हां, ॲक्च्युली quick झालं.
This could be a idea for your next long distance B F F chat date. याच्यासाठी हे होऊ शकतं.
येस.
तुम्ही तुम्ही पण हे करू शकता असं काही एक, कारण गुगल मीटवर असं.
किंवा इव्हन स्पेशल पर्सनला पण तुम्ही एखाद्या वेळेस Surprise देऊ शकता असं त्यांना.
येस येस येस, मला आवडलं हे. मी लगेच फोडीन, मला असं वाटतंय. चिल्ड आहे तोपर्यंत, तोपर्यंत हे घेते मी, तोपर्यंत तुझी तुझी वाली ऑर्डर प्लेस करते मग आपल्याला ह्याचा second part.
ओके, correct. Next next व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आता मी डिमांड्स करणार आहे आणि एस माझ्यासाठी ऑर्डर करणार आहे.
Yes yes for now let's wrap this episode आणि आपण भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, ज्याच्यामध्ये जी साठी आपण ऑर्डर करणार आहोत एक मिस्ट्री बॉक्स झेप्टोवर.
Let's see.
Okay, this is S signing off.
This is G over and out.